आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
आमदार मेघनादीदी बोर्डीकर यांनी साधला लाडक्या बहिणींशी संवाद. बोरी येथील शिवनिर्मल मंगल कार्यालयात आज दिनांक 2 ऑक्टोबर बुधवार रोजी आमदार मेघनादीदी बोर्डीकर यांनी बोरी व परिसरातील लाडक्या बहिणींशी संवाद साधला. आमदार मेघनादीदी बोर्डीकर यांनी लाडकी बहीण योजना, वयोश्री योजना, लाडका भाऊ योजना, बेरोजगार तरुणासाठीच्या योजनाबाबत चर्चा विनिमय केला. तसेच या योजनांच्या अडीअडचणी समजून घेतल्या. जिंतूर तालुक्यातील बोरी येथे लाडकी बहीण संवाद कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी व्यासपीठावर सभापती आत्माराम पवार, शीतल चौधरी, शिवकांता शिंपले, पूनम संगेकर, बाबूभाई काझी, शेख शेरूभाई, उत्तम डोंबे, माणिक हरकड, पवन पारवे, संतोष माने यांच्यासह आदींची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमात कामगार महिला व पुरुष यांची नोंदणी करण्यात आली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उपसभापती यशवंत चौधरी, माजी उपसरपंच पंडित घोलप, बाबूभाई काझी, दिनकर चौधरी, ओमकार चौधरी, शेख वसीम, मुसव्वीर खान, सरपंच वहीद पठाण, सरपंच संतोष माने, अमृत चौधरी, अंबादास गदमल, सुधाकर संगेकर, संभाजी चौधरी, शिवलिंग भिसे, दीपक प्रधान, तानाजी चौधरी, गंगाधर देशमुख आदीसह भाजपचे कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. गंगाखेडचे नायब तहसीलदार समोर ग्राहकांनी मांडला समस्यांचा महापूर. गंगाखेड तहसील कार्यालय अंतर्गत राशन दुकानदार यांच्यामार्फत गोरगरीब ग्राहकांना कमी दरामध्ये रेशन पुरवठा होत असतानाच गंगाखेड शहरातील दगडफोड सेवाभावी संस्था यांच्या वतीने राशन दुकानदार सचिन भालेराव हे ग्राहकांना सेवा देत असताना प्रत्येक महिन्याला कमी राशन देणे, काही ग्राहकांना वापस पाठवणे, खराब मशीन आहे म्हणणे, ग्राहकाशी संवाद साधताना अरेरावीची भाषा वापरणे, तुमचा अंगठा येत नसल्याचे कारण दाखवत राशन न देणे, तुम्हाला काय करायचे ते करा, मी कोणालाच भीत नाही अशा प्रकारची भाषा वापरत शिधापत्रिका धारकांना अडचण निर्माण करत राशन पुरवठा सुरळीत करत नाही. दर महिन्याला आलेले धान्य कुठेतरी गायब करायचे ही बाब नागरिकांनी वेळोवेळी प्रशासन दरबारी मांडली, परंतु उपयोग व्हायचा नाही. त्यामध्ये सामाजिक बांधिलकी लक्षात घेता रिपब्लिकन पार्टीचे युवा जिल्हाध्यक्ष धमानंद गोभाडे, माजी नगरसेवक अझीज खान, रामेश्वर गुडे यांच्या कानावर घातली असता दोन्ही नेत्यांच्या पुढाकारातून रेशन ग्राहकांना वेळेवर राशन मिळावे यासाठी पुरवठा विभाग नव्याने नियुक्त नायब तहसीलदार यांच्या प्रमुख उपस्थितीत महात्मा फुले नगर येथील सभागृहात ग्राहकांशी संवाद साधत ग्राहक महिला पुरुषांची ग्राहणी ऐकून घेतली. गंगाखेड शहरात नव्यानेच आलेले नायब तहसीलदार यांनी ग्राहकांची तोंडी तक्रार लक्षात घेता धमानंद घोबाडे, माजी नगरसेवक अझीज खान यांच्या पुढाकारातून खरंच तक्रारी आहेत का, खरंच ग्राहकाचं काय म्हणणं आहे, राशन दुकानदार याचे काय चुकते आहे इत्यादी प्रश्नांचा वाचा फोडण्यासाठी ग्राहकांशी थेट संपर्क साधत स्वस्त धान्य दुकानदारावर ठोस कारवाई करण्याचे संकेत दिले.
नवरात्र उत्सव निमित्त दुर्गा माताच्या मूर्तीची आवक. उद्यापासून सुरू होणाऱ्या नवरात्र उत्सवनिमित्त महादुर्गा माताच्या मूर्ती मोठ्या प्रमाणात बाजारपेठेत आल्या असून या मूर्त्या खरेदीसाठी नागरिकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली आहे. उद्या घटस्थापनेनंतर नवरात्राला सुरुवात होत आहे. या नवरात्राच्या काळात विविध उत्सव साजरे केले जातात. त्यातील महत्त्वाचा टप्पा म्हणजे मूर्तीची प्राणप्रतिष्ठा. उद्या मूर्ती प्राणप्रत होणार असून त्यासाठी परभणीतील पाथरी रोडवर असलेल्या मूर्तिकार ज्ञानेश्वर बनचर यांनी आपल्या विनायक आर्टच्या माध्यमातून वेगवेगळ्या देवीच्या मूर्त्या तयार केल्या आहेत, ज्याला नागरिकांकडून मोठ्या संख्येने प्रतिसाद मिळतोय. साईबाबा बँक शाखा जिंतूर येथे सातवा वर्धापन दिन साजरा. जिंतूर शहरातील बलसा रोड जवळ असलेल्या साईबाबा नागरी बँकेत सातवा वर्धापन दिनाच्या निमित्ताने ग्राहक ठेवीदार यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बँकेचे संस्थापक अध्यक्ष हेमंतराव आडळकर, उपाध्यक्ष चंद्रशेखर नाना मुडावेकर, मुख्य कार्यकारी अधिकारी रामराव लाडाने, संचालक दत्तात्रय आंधळे, व्यवस्थापक दत्तात्रय पौड, अविनाश आडळकर, वसुली अधिकारी संतोष हुगे, जिंतूर शाखेचे व्यवस्थापक सुरेश आडे कार्यक्रमात उपस्थित होते. माखणी येथील प्रगतिशील शेतकरी आवरगंड राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित. ताडकळस येथून जवळच असलेल्या माखणी येथील प्रगतिशील शेतकरी पत्रकार जनार्दन आवरगंड यांना राज्यस्तरीय कृषी पुरस्काराने मुंबई येथे राज्यपाल व मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. यावेळी राज्यपाल CP Radhakrishnan, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, कृषी मंत्री धनंजय मुंडे, दादा भुसे, कृषी सचिव जयश्री भोज, कृषी आयुक्त रवींद्र बिनवडे आदी मान्यवर उपस्थित होते. ओंकार महिला बचत गट यांच्या सहकार्यातून आवरगंड यांचे काम सुरू आहे. बाजारात व मागणीप्रमाणे घरपोच वस्तू पुरवल्या जातात. त्यांना हा पुरस्कार मिळाल्याबद्दल कौतुकाचा वर्षाव होत आहे. महात्मा गांधी यांचे विचार प्रेरणादायी, प्राध्यापक डॉक्टर शरद कुलकर्णी सर. सत्याग्रह, असहकार, अहिंसा ही तत्त्वे महात्मा गांधी यांनी जगाला दिली. त्यांनी सामान्य माणसाला स्वतंत्र लढ्यात सहभागी करून घेतले. साध्या इतकेच साधनही पवित्र असावे हे साधन सुचिता अनुसरणाऱ्या महात्मा गांधी यांचे विचार आजही जगाला प्रेरणादायी आहेत, असे प्रतिपादन नूतन विद्यालय शिक्षण संस्थेचे कार्यकारिणी सदस्य प्राध्यापक डॉक्टर शरद कुलकर्णी सर यांनी केले. महात्मा गांधी आणि माजी प्रधानमंत्री लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त आज दिनांक 2 ऑक्टोबर बुधवार रोजी सेलू शहरातील नूतन विद्यालयाच्या सभागृहात नूतन विद्यालय शिक्षण संस्थेच्या वतीने वैष्णव जनतो या उपक्रमाअंतर्गत महात्मा गांधी, माजी प्रधानमंत्री लालबहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून प्रार्थना गीतांनी महात्म्यास अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमास नूतन विद्यालय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर SM लोया, सचिव प्राध्यापक डॉक्टर विनायक कोठेकर यांची उपस्थिती होती.
पुढे बोलताना प्राचार्य डॉक्टर शरद कुलकर्णी सर यांनी सांगितले की, माजी प्रधानमंत्री लालबहादूर शास्त्री यांनी नैतिकतेचा, राष्ट्रीय निष्ठा यांचे संस्कार आपल्यावर केले आहेत. प्रेम, अहिंसेचे तत्त्वज्ञान आपल्या मनात रुजविणाऱ्या या दोन्ही महापुरुषांचे राष्ट्र उभारणीत महत्त्वाचे योगदान आहे. नूतन विद्यालयाच्या संगीत विभागातील वैष्णवी पिंपळगावकर, मानसी दलाल, समृद्धी राखे, आर्या घांडगे, दर्शिनी जोशी, स्नेहल जोगदंड, श्रुती कुलकर्णी, वैष्णवी बोटे, ऋतुजा महाजन, राधिका परदेशी, आर्थव तोडकर, प्रशांत इंगळे, प्रज्योत पांचाळ, आनंद राऊत, अवधूत दहिवाल, कार्तिक सातपुते या गीत मंचाच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या साबरमती के संत, ईश्वर अल्लाह तेरो नाम, वैष्णव जनतो या प्रार्थना गीतांनी सभागृह भरावून गेले. लाल बहादूर शास्त्री व महात्मा गांधी यांना अभिवादन. सेलू शहरातील भारतीय शिक्षण प्रसारक संस्था अंबाजोगाई संचलित विवेकानंद प्राथमिक विद्यालयात महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त आज दिनांक 2 ऑक्टोबर बुधवार रोजी त्यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी रागिनी जकाते, विजय चौधरी, शंकर राऊत, दीपाली पवार, शारदा पुरी यांची उपस्थिती होती. काँग्रेस पक्षाच्या सेलू शहराध्यक्षपदी रहीम खान पठाण यांची निवड. सेलू शहरातील यासीर उर्दू शाळेचे अध्यक्ष तथा सेलू नगरपालिकेचे माजी नगरसेवक पठाण रहीम खान यांची काँग्रेस पक्षाच्या सेलू शहराध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. रहीम खान पठाण यांचा राजकीय अनुभव व दांडगा जनसंपर्क पाहता आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांनी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सचिव सुरेश भैया नागरे यांच्या शिफारसीनुसार रहीम खान पठाण यांची सेलू शहराध्यक्षपदी नियुक्ती केली आहे. पठाण रहीम खान हे 3 वेळा सेलू नगरपालिकेवर नगरसेवक म्हणून निवडून आले होते. रहीम खान यांची काँग्रेस पक्षाच्या सेलू शहराध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. पूर्णा तालुक्यात मतदान जनजागृती मोहिमेला प्रतिसाद. आगामी विधानसभा निवडणुकासाठी EVM व VVPATचे प्रशिक्षण, प्रचार, प्रसिद्धी व मतदार जनजागृती मोहीम गंगाखेड विधानसभा मतदार संघ अंतर्गत राबविण्यात येत. त्याचा एक भाग म्हणून पूर्णा तालुक्यातील गावामध्ये दिनांक 2 ऑक्टोबर ते 6 ऑक्टोबर या कालावधीमध्ये 2 व्हॅनद्वारे EVM व VVPAT प्रशिक्षण, प्रचार, प्रसिद्धी व जनजागृती करण्यासाठी मास्टर ट्रेनर यांचे पथके व आराखडा तयार करण्यात आलेली आहेत. सदरील VVPAT प्रशिक्षण, प्रचार, प्रसिद्धी व जनजागृती कार्यक्रमाचा शुभारंभ आज दिनांक 2 ऑक्टोबर बुधवार रोजी सकाळी 10 वाजता पूर्णा तहसील येथे तहसीलदार माधव बोथीकर यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून करण्यात आला. सदरील जनजागृती मोहीममध्ये जास्तीत जास्त मतदारांनी सहभाग नोंदविण्याचे आवाहन करण्यात आले. यावेळी नायब तहसीलदार निवडणूक विभाग पंढरीनाथ शिंदे, नायब तहसीलदार प्रशांत थारकर, तलाठी गणेश गोरे व इतर अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सेलू पालिका अधिकाऱ्यांची उदासीनता, गांधी जयंतीनिमित्त अधिकारी फिरकले नाहीत. सेलू शहरातील मोंढा परिसरातील महात्मा गांधी यांच्या पुतळ्यास जयंतीनिमित्त कर निरीक्षक सुरेश भांडवले, सामाजिक कार्यकर्ते सुनील गायकवाड यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून नगरपालिका कर्मचारी यांच्या उपस्थितीत आज दिनांक 2 ऑक्टोबर बुधवार रोजी अभिवादन करण्यात आले. सेलू नगरपालिकेचे मुख्याधिकारी, भांडारपाल, लेखपाल, OSO एकही जबाबदार अधिकारी जयंतीनिमित्त अभिवादन सोहळ्यास उपस्थित राहिला नाहीत. रेल्वेच्या वेळेवर चालते नगर परिषदेचे कामकाज, परंतु आज जयंतीनिमित्त शासकीय सुट्टी असल्यामुळे सेलू शहरातील मोजक्यात 10 ते 12 स्थानिक कर्मचारी यांनी जयंतीनिमित्त अभिवादन केले. यावेळी सुरेश भांडवले, सुनील गायकवाड, सोमेश्वर भुलंगे, सय्यद उस्मान, आनंद काबरा, आबासाहेब नखाते, पुरुषोत्तम चोबी, रंगरेज अन्सार, महेंद्र ढाले यांची उपस्थिती होती.